manoj jarange patil तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय आपल्या सोनेगावमध्ये जमलेल्या सर्व बांधवांना माझ्या मानाचा जय शिवराय. काय लावलं हे? ते बंद का होणार आहे? ते होणारच नाही का बंद?
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
मनोज दादा आगे बढ़ो, मनोज दादा आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? Chhatrapati Shivaji Maharaj की. आत्मविश्वास आहे. पाया
मला वाटलं बैठकीत आलं काय सरकार. मग तर जास्त वाजायला लागले काय?
विनंती आहे, आपण आता ते बंद करावं.
अडीचशे आवाज, अडीचशे आवाज आहे ते, अडीचशे आवाज.
मग तर रात त्याच्यातच जातो माझं. अरे उलट तुला काय रे? पळाला का माहित का?
त्याचा आवाज येतो याला लावायचा आहे.
तुझ्यासाठीच चाललंय हे सगळं.
अंधार दिसतोय चेहरा.
आता सध्या आचारसंहिता आहे. मी कायद्याला मानतो, आचारसंहितेला सुद्धा मानतो. माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार चालावं लागतं. दहाच्या पुढे बोलता नाही पण तुमच्या गावाला शब्द दिला होता म्हणून इथपर्यंत आलो. कारण शेवटी शेवटी दिलेला शब्द पाळला आणि मला त्या मंदिरात शिरलं लगेच बैठक आठवणीत आली माझी. मी आणि बाबा पाटील आणि गजानन पाटील आम्ही एकदा आलो होतो. नाव नाही घेत, पण आरक्षण फाईट झाली तिथं. हा. नाही नाही तुमच्या नाही ध्यानात यायचं, पण मी बी सांगणार नाही. हे म्हणायचं आर्थिक नियोजन त्याच्याकडे घ्या, ते म्हणा तोयाकडे घ्या. म्हणलं तोयाकडेच घे, म्हणलं ते तोयाकडेच घेऊन तूच गोळा कर, मला नको सांगू, कारण मी पैसे केव्हाच गोळा करीत नाही. याच मंदिरात झालं कोणाचा काय काय विषय होता मी ते नाव नाही घेणार. आणि या मंदिरात आले तुम्हाला आठवण येत आली. ही तेरा चौदा वर्षापूर्वीची गोष्ट. हां, त्यावेळेस मी Maharashtra च्या दौऱ्यावर होतो. दहा लाख बावीस हजार कुटुंबाला अडीच वर्ष भेट देत होतो मी, सारखा लगातार अडीच वर्ष बाहेर होतो. त्यावेळेस दहा लाख बावीस हजार कुटुंबाला भेटी दिल्या. तर मंदिरात गेलं की माझ्या आठवणीत आलं आपण इथं बैठक घेतलेली. आचारसंहिता असल्यामुळं मला समजून घ्या, मला नाही बोलता येत, कारण इथं करोडो मराठ्यांच्या लेकराची आंदोलनाची जबाबदारी माझ्या खांद्यावर. मला अनेक नियम पाळून काम करावं लागतं. बंधनं मराठ्यांसाठीच आहेत फक्त, पण तेही पाळून मी तुमच्या विजयासाठी पुढं पुढं सरकत चाललो. सगळे डाव प्रति डाव टाकत टाकत हे आंदोलन इथपर्यंत आणलं. नसता यांच्याबरोबर टिकणं साधी सोपी गोष्ट नाही आणि आरक्षण मिळवणं सुद्धा साधी सोपी गोष्ट नाही. सगळा विरोधी पक्ष आणि सगळे सत्ताधारी मी अंगावर घेतले, हे सगळे माझ्या विरोधात आहेत आणि माझ्या समाजाच्या सुद्धा विरोधात आहेत. तरी ही लढाई आपण जिवंत ठेवली. देशातलं पहिलं आंदोलन आहे, आचारसंहिते सुद्धा सुरू आहे. नसता आचारसंहितेत कोणतंच आंदोलन सुरू नाही. मी माझ्या मराठा समाजाला शब्द दिला होता, घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. हे आंदोलन आठ महिने होऊन गेलं सुरू आहे, परंतु आता दहा वाजले की आचारसंहितेचे नियम लागले, त्यामुळं मला जास्तीचं तुमच्याशी बोलता येणार नाही. पण पूर्ण आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुन्हा एकदा सोनेगावात प्रचंड मोठा कार्यक्रम आपण घेऊ. माझी तुम्हाला विनंती आहे, एवढा मात्र संदेश तुम्हाला नक्की द्या.
सहा करोड मराठ्यांची आठ जूनला नारायणगडावरती नऊशे करोड मराठ्यांची सभा होणार आहे. त्याची तयारी आतापासून करा. या तयारीला जोरदार लागा. तुमच्या गावाच्या खांद्यावर आता जबाबदारी. तुमच्या गावापासून पन्नास किलोमीटर अंतरावर चारही बाजूला जेवढे गाव येते तेवढ्या गावाला तुम्ही स्वतः भेटी द्यायची. घराघरात जाऊन मराठ्यांच्या माणसाला निमंत्रण द्यायचं. लग्नाची मूळवाटी दिल्यासारखं निमंत्रण द्यायचं. सगळ्यांनी माता मावल्यासह तुमच्या गावासह तुमच्या आसपास येणारे चाळीस गाव सगळ्याची सगळे धुवून पुसून नारायणगडावरती आले पाहिजे. एकही माणूस एकही माणूस घरी नाही राहायला पाहिजे. आता हे तुमचं प्रेम आहे माझ्या लक्षात येते. आचारसंहितेचे मला बंधन आहे, तुम्ही समजून घ्या आणि करून टाका. नारायणगडाच्या तयारीसाठी उद्यापासूनच दोन घंटे वेळ द्यायचा. दोन घंट्याचा वेळ जरी दिला तरी तुमच्या समाजाचं आणि तुमच्या समाजाच्या लेकराचं कल्याण होईल. सात वाजता आपले लोक शेतातून घरी येते. आठ वाजता जरी तुम्ही काम सुरू केलं तरी दहा वाजेपर्यंत दुसरे गाव घेता येतो. झोपायला उशीर होईल होऊ द्या, पण समाजाच्या कामासाठी बाहेर पडा. मी रात्रंदिवस बाहेर आहे. रातपाट एक करून समाजाचे लेकर मोठे व्हावेत म्हणून रात्रंदिवस घराच्या बाहेर. मी एकटा मी एकटा काहीच करू शकत नाही. मी एप्रिल आणि मे महिन्यात पूर्ण राज्य पिंजून काढतो. आताच कर्नाटकमध्ये सभा झाली लाखो लोकांची. तीस एप्रिलला बेळगावला आहे. दिल्ली राजस्थानचे लोक सुद्धा येऊन बसले. गुजरात पासून मध्य प्रदेश गोवापर्यंत सगळा देशातला मराठा एक व्हायला लागला. तिकडेही सभा घ्यायच्या. राज्य तुम्ही आसपासचे तीस चाळीस गावं जरी एकत्र केले, घराघरात जाऊन जरी सांगितलं तरी माझ्या खांद्यावरची जबाबदारी समाजाची थोडी तुमच्या खांद्यावर येईल आणि आपण सगळेजण मिळून, कारण सगळ्यात मोठी जबाबदारी बीड जिल्ह्याच्या मराठ्यावर. राज्यातला सहा करोड मराठा माता माऊल्यांसह नारायणगडावर येणार आहे. आपण नशिबाने Maharashtra तल्या सहा करोड मराठ्यांची सेवा करायची संधी बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना मिळाली. तुम्हाला कोणी आमंत्रण देणार नाहीये, तुम्हाला कोणी फोन पण नाही करणार, त्यामुळे कोणी रुसायचं नाही. स्वतःहून पुढे होऊन काम करायचं. एक ते दीड लाख स्वयंसेवक तिथं लागणार आहे. एक तारखेपासून नारायणगडावर नऊशे एक करोड साफसफाईचं काम सुरू होणार आहे. नारायणगडाच्या पायथ्याच्या शेकडो गावकऱ्यांनी दोन ते अडीच हजार हेक्टर जमीन पार्किंगसाठी दिली. सगळे बंड मोडून टाकणार आहेत तिथले मराठ्यांचे लोक वाहने लावण्यासाठी पार्किंग.
असा सोहळा या पृथ्वी तलावर कधीच झाला नसेल. इतका मोठा सोहळा मराठ्यांच्या एकजुटीचा होणार, कारण ती सभा मराठ्यांच्या आरक्षणाची, मराठ्यांच्या जातीच्या अस्मितेची, मराठ्यांच्या पोरांच्या भविष्याची सभा आहे. त्यामुळे सगळ्यांना कामाला लागा. उद्यापासून तुमच्याकडे दोन तीन काम आहेत. हे एक आत्ता सांगितलेलं. दुसरं, तुमच्या गावात जेवढ्या फोर व्हीलर मोटरसायकल आहेत त्याला उद्या चलो नारायणगडचे आठ जूनचे विशाल महासभा नाव देऊन सगळं पोस्टर चिटकायचे. एकही गाडी मराठ्यांची तुमच्या गावाच्या परिसरात राहिली नाही पाहिजे की तिला पोस्टर नाहीत म्हणून. मागून पुढून चौकून चिटकून टाका मोठ्याल्या गाड्या. त्या उमेदवाराला पंपलेट चिटकायला जागाच नाही राहिली पाहिजे. त्याला म्हणा त्या टुकड्याला लावून हिंड तिकडे आता जागाच नाही ठेवायची. आणलं यांना वाकडं केलं आपलं. तुमच्या गावाचं उदाहरण देतो तुम्हाला. आता आचारसंहितेचे बंधन आहेत, मला लय वेळ बोलता नाही येणार, कारण मी मानतोय मान्य न्यायालयाचे निर्देशाचे पालन करतो. तुमच्या गावाला जे आरक्षण पूर्ण मिळाले, तुमच्या गावाचं आणि तुमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं. आता तुमचे लेकर आता अधिकारी बनलेले बघणार आहेत तुम्ही. आणि हे स्वप्न होतं की Maharashtra तल्या घराघरातल्या मराठ्यांच्या लेकरावरती आरक्षण देऊन त्यांच्या अंगावरती अधिकारी बनलेली वर्दी मला बघायची होती. याच्यासाठी जीवाची बाजी लावून लढत होतो मी तिथे. हेच आरक्षण देण्याची जबाबदारी नेत्याची होती, ज्याला तुम्ही निवडून दिलं सत्तर वर्षात त्याची, मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, कारण विधानसभेच्या पटलावर ते आणि आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी त्याची होती. प्रत्येक म्हणायचा आपल्याला ओबीसी आरक्षण नाही, तुम्ही वरच घ्या. मग आता सोनेगावात आरक्षण ओबीसीत निघालच कस काय? तुम्ही नाही म्हणत होते ना ओबीसीत मराठी नाहीत, मग सोनेगावात नोंदी कस काय निघाली? याचा अर्थ तुम्हाला माहित होतं, पण मराठ्यांचे पोरं तुम्हाला मोठे होऊ द्यायचे नव्हते. ही जबाबदारी त्यांची असून त्यांनी पार नाही पाडली. एकही नेता आपल्या कामाचा नाही. मग सत्तर वर्षात जेवढे पक्ष झाले, जेवढे नेते झाले, ते सगळे एकही कामाला नाही आला. तुम्हाला एक आणखीन काम सांगतो, एकाही मराठ्याच्या माणसानं कोणत्याच नेत्या सभेत जायचं त्याचा प्रचार करायचा नाही. आणि तो गावात मंदिरात आला की आपण घरी जाऊन बसायचं, आणि तो घरी आला की आपण मंदिरात यायचं. त्याच्या गाडीपाशी जर माणसं नाही गेले ते पागल होते. त्यांना लागलेले माणसाची सवय, आणि माणसाने जवळ आले त्याचा वाढतो बीपी, ऑटोमॅटिक अटॅकने जातोय ते. भांडण करायची गरज नाही, गावात हुसकून द्यायची गरज नाही, फक्त त्याच्या जवळ नाही जायचं. एकच काम करायचं तेवढं. जे तुमच्या पोराचा नाही तो तुमचा कस काय, जे तुमच्या लेकराच्या मदतीला येत नाही तो तुमचा कसा. सत्तर पंच्याहत्तर वर्षात आपल्या बापदाद्याने यांना मोठं केलं. यातला एकही नेता, सगळ्या पक्षाचा म्हणतो मी तुम्हाला, पंच्याहत्तर वर्षात आपल्याच बापदाद्यांनी नेते मोठे केले, यातला एकही नेता आपल्या कामाला येत नाही. तुम्ही त्यांना मोठं केलं आणि तुम्ही त्यांना मोठं केलंय आणि ते परिणाम आता आम्हाला भोगायला लागायला लागले. त्यांचे पोरं परदेशात शिकायला गेले, तुमचे पाठीता गोस तोडायला, तुमच्याच मताच्या जीवावरती ते मोठे झाले. आज बघतेत का तुमच्याकडे? त्याचं पोरग परदेशात शिकायला गेले आणि त्याला आपण काय म्हणतो, भैया डबल सगळ्या दुनियाचं दे, आणि त्याला चेपीत हाकताय ना भैया म्हणता त्याला. ते आपल्या पोराला नाम्या तुक्या एकम्या म्हणतात, त्याला आपण भैया म्हणतो. मावशी तुम्हाला सांग सांगतो आता, मला माहिती आहे यांचे खटके तुमच्याच हातात आहेत. उद्यापासून हे घराच्या बाहेर निघले, यांना रोज सकाळी विचारायचं तुम्ही कुठे चालले, तुम्हाला काय करायचं, मी आहे तुमचा भाऊ म्हणून तुमच्या मागं. मी त्यांना सुधरून देत नाही त्या सरकारला, यांना आत्ता बिंबून टाकतो, तुम्ही काळजीच करू नका, मी आहे तुमच्या मागं भाऊ म्हणून तुमचा. पण यांना रोज विचारायचं, घराच्या बाहेर निघाले की विचारायचं कुठे चालले. हे जर म्हणले साहेबाचा भैया आला तिकडे चाललो, यांना टंगडीला बांधून घरात ठेवा. तो साहेबाचा भैया मरू दे म्हणा तिकडं, एकदा आरक्षण मिळाल्यावर मग साहेबाचा भैया. त्या भैयाने साहेबांनी दोघांनी वाटोळं केलं. यांच्या पुढं पुढं करायची काहीच गरज नाही आपल्याला. आपले लेकरच आपल्यासाठी मोठे, नाही कोणी आलं मदतीला, शेवटी आपल्याला जीव जाळावा लागला. कोणी काय त्यांच्या पुढे हात पसरायची काय गरज आहे तुम्हाला? कोणी काय शंभर रुपये तेल मीठ घेऊन देतात आपल्याला? आपला संसार आपल्याला चालवावा लागतो, आपलं कष्ट करून आपले लेकर आपल्यालाच मोठे करावे लागते. काय गरज नाही कोणाच्या दारात जाऊन हात पसरायची. तुमच्याच लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या, तेच अधिकारी बनतील. कॉलर टाईट करून तुम्ही रस्त्याने चालणार आहेत, माझं लेकरू अधिकारी झालं म्हणून. काहीच गरज नाही कोणाच्या पुढे पुढे करायचं. पॉम्पलेट चिटकून घ्या नारायणगडाची, गावागावात बैठका सुरू करा, घरोघरी जाऊन. तिसरं काम, सोशल मीडिया फुल चालवा. मोबाईलाचा उपयोग, रोज एक पोस्ट टाकायची, चलो नारायणगड आठ जून विशाल महासभा मराठ्यांच्या आरक्षणाची, आणि रोज पोस्ट पडल्या पाहिजेत. Maharashtra त दुसरं वाचायलाच काही नाही मिळालं पाहिजे, नुसता नारायणगड आणि मराठा आरक्षण आणि मराठी सभा, इतकं तुटून पडा. उमेदवारावर रोज शंभर एक पोस्ट टाकायचा, उमेदवाराचं चिन्ह ध्यानातून गेलं पाहिजे त्याच्या. ते भाषणात बोलता बोलताच म्हणलं पाहिजे, प्रचंड बहुमताने नारायणगडाला विजय करा.
सोनेगाव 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 सोनेगावमध्ये.
इतक्या पोस्ट टाका त्याला, त्यांना सुट्टी देऊ नका. आता पुन्हा पुन्हा तेच सांगतो,
सोनेगावमध्ये. सोनेगावमध्ये.
तुम्हाला आरक्षण मिळालंय, तुम्ही खुश आहे,
सोनेगाव सोनेगाव सोनेगाव
बाकीच्यांच्या लेकराच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा,
सोने सोने सोनेगावला इथं सोनेगावला सोनेगाव.
तेही लेकरा खुश होतील वाटतं मला. तुम्हाला मिळाल्यामुळे शांत बसला नाही तर माझा आमचं भागलं जाऊन तिकडे आला.
तिथून पारगाव गुमरान पाटोदा निरगुडी.
तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तसं केलं ना, असे रेडी मला पोलीस एकट्याला, तुम्ही सगळे तुमच्या जीवावर लढतोय मी.
हो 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 हो.
नाही तुम्ही माझं आता जो तिकडे लांब राहिले, सगळ्या लेकरांचं वाटलं होईल Maharashtra त. सगळे ज्यांना मिळाले ते तर जास्त ताकदीनं पडा, जेणेकरून तुम्हाला वाटलं पाहिजे माझं लेकरू मोठं झालं तर माझ्या Maharashtra तल्या मराठ्याचं लेकरू मोठं झालं पाहिजे. एकमेकांना एकमेकाला फोन करून जागा करा, महिलांनी महिला जागा करा, पुरुषांनी पुरुषाला. फोन लावला की प्रत्येकाला एकच विचारायचं, तुमच्या इथं नारायणगडाच्या सभेची तयारी सुरू झाली का नाही, नसेल तर लवकर करा. दुसरं विचारायचंच नाही की तुम्हाला खोडी आहे. फोन लावला तो काय चाललं, तू काय करायचं काही चाला. फोन लावला म्हणजे तू जेवला का, राहू दे पंधरा दिवस उपाशी का तिकडे. जातीचे लेकर डोळ्यासमोर ठेवा, जात मोठी करायची आपल्याला. समाज टिकला तर आपण टिकणार आहे, समाज नाही टिकला तर आपल्याला शून्य किंमत आहे. समाज सगळ्यात मोठा आहे. इथून पुढे समाजाला बाप मानायचं, नेत्याला आणि पक्षाला बाप मानायचं बंद करून टाकायचं. ते आपल्याला कधीच काही देऊ शकत नाही. ताकदीनं तयारी करा. आचारसंहितेच्या आत आल्यामुळं मला थोडं आकडतं घ्यावं लागणार आहे. शेवटी माननीय न्यायालयाचा निर्णयाचा पालन करून आचारसंहितेचं पालन करणं आपली जबाबदारी, म्हणून दहाच्या येत नाही म्हणून थांबतो. आचारसंहितेचा आदर करून थांबतो आणि धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद पाटील. तुम्ही सांगितलेल्या सर्व गोष्टी आम्ही अंमलात आणू आणि प्रत्यक्ष करू असं आश्वासन गावच्या वतीने देतो. तुमच्या कृपेमुळे पाटील फक्त हे गाव शंभर टक्के कुणबी झालं. सर्वांना विनंती आहे आपण पाटलांना
शंभर टक्के.
सर्वांना विनंती आहे, पाटलांना आपण जागा करून देऊया. Maharashtra चा बुलंद आवाज आदरणीय पाटील आपल्यासाठी आले. आणि पाटील, आम्ही सगळ्यात मोठा जिल्ह्यातला बैलगाडी मोर्चा काढला, प्रचंड प्रतिसाद होता त्याला.
हॅलो, सकल मराठा सोनेगाव यांनी साखळी धरायची.
सर्वांना विनंती आहे, आपण पाटलांना जागा करून देऊया, कोणी मध्ये येणार नाही. मनोज जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. सोनेगावमध्ये आपण आहोत. दादा नमस्ते.
नंतर आमच्या
बरं बरं, जय शिवराय, जय शिवराय.
लोणी घाट
हो, इथेच, हो इथेच सोनेगावलाच.
सरत होतं ना.
आता आपण दासखेड फाट्यावर भेटा ना दादाला.
भेटलो आम्ही आता.
भेट झाली ना?
हो, आता कोटाच्यापर्यंत होता. एवढं दिलं नाही तुम्ही?
नाही, बंद करतो लाईव्ह.